नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे दिसून येणार आहे की मित्रांनो, आता सार्थक आणि सुखदाची एकत्र भेट होताना आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, लवकरच आता सुखदाचं आणि सार्थकचं लग्न होणार असतं, परंतु नियती आता एक वेगळाच डाव मांडणार असते. कारण आता ज्यावेळेस ही आनंदी दहीहंडी फोडण्यासाठी वरती चढलेली असते त्यावेळेस ह्या आनंदीचा तोल जाऊन ती आनंदीची ही आपल्या सार्थकच्या मिठीमध्ये आलेली आनंदी आपल्याला सर्वांसमोर दिसून येणार आहे. दुसरीकडे मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे अण्णा व मालती आनंदीला घेऊन हॉस्पिटलमधून घरी येतात तेव्हा ही लीना या आनंदीला वाटेल ते बोलू लागते. तेव्हा ही आनंदी लगेच आता ह्या आपल्या वहिनीकडे बघत राहते, परंतु मनोज ह्या आपल्या लीनाला बोलतो की अगं शांत बस तू, कारण मी आज तुझ्यासमोर उभा आहे तो फक्त केवळ ह्या आपल्या आनंदीमुळेच आहे, कारण आनंदीनेच आश्रमामध्ये मला बरं केलं आहे असे मनोज जेव्हा ह्या लीनाला सांगतो तेव्हा लीनाला आपल्या बोलण्याचा पश्चाताप होतो आणि लीना लगेच ह्या आनंदीजवळ धावत पळत जाते आणि बोलते की आनंदी मला माफ कर, मला माहीत नव्हतं अगं 6 वर्षाच्या अगोदर तू जसं वागली तसंच माझ्या डोळ्यासमोर सर्व चित्र उभा राहिलं असे लीना ह्या आनंदीला बोलते. आता मनोज आणि लीना दोघेही या आनंदीला घरामध्ये घेऊन येतात. घरामध्ये आल्यानंतर आता सर्व अगदी आनंदमय वातावरण असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुखदाचं लग्न सार्थकशी होणार असतं, त्यामुळे सुखदा ही खूप काही सार्थकशी लग्न झाल्यानंतरचे स्वप्न रंगवत असते. ही सुखदा रूममध्ये असते तर सुखदा ही टेडीशी बोलते की आता इथून पुढे माझं नाव सुखदा सार्थक राजाध्यक्ष असं होणार आणि खरोखर मी खूप लकी आणि भाग्यवान आहे, कारण ह्या माणसाच्या प्रेमामध्ये पडले त्याच माणसाशी माझं लग्न होतंय याचा मला खूप आनंद होतोय असे सुखदाही आपल्या मनाशी बोलते आणि समोर टेडी असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आदर्श आणि सार्थक दोघे एकमेकांशी बोलत असतात. सार्थक ह्या आदर्शला सांगतो की खरोखर भाई मी तुझ्यामुळेच हा निर्णय घेतला. तर इकडे असं बघायला मिळतं की आकू ही सुखदाला या सार्थक व आदर्श समोर घेऊन येते आणि बोलते की आता इथून पुढे मी तुझी नणंदबाई होणार आहे, त्यामुळे तुम्हाला आकू असं म्हणायचं नाहीये असे पण ही आकू आता या सुखदाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की सार्थक या सुखदाचा हात सार्थकच्या हातात देतो आणि बोलतो की इथून पुढे तुम्ही एकमेकांशी छानपैकी संसार करा, सुखाने राहा, प्रत्येक वेळी प्रत्येकाने एकमेकांना साथ द्या, सुखदुःखामध्ये सहभागी व्हा, एकमेकांना धीर द्या, आनंद द्या असे आता हा आदर्श या सुखदाला आणि सार्थकला सांगतो. तेव्हा इकडे आता आदर्श या सुखदा व सार्थकला सांगतो की आपण एक छान सेल्फी फोटो पण काढूयात. आता इकडे ही सुखदा या आदर्शाला बोलते की खरोखर ब्रदर, अरे मला एक म्हणायचं, आज सार्थक व मी एकत्र कुणामुळे आहे माहीत आहे का? तर तुमच्या दोघांमुळेच आहे, कारण याचं फक्त क्रेडिट मी तुम्हाला दोघांनाच देणार आहे.
असे पण आता सुखदा या आदर्श आणि कुला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थकला तर आनंदीची खूप आठवण येत असते. आता सार्थक हा सुखदाशी लग्न करणार असतो, त्यामुळे सार्थकला इकडे आनंदीची खूप आठवण येत असते. सार्थक रूममध्ये जाऊन बसतो आणि आनंदीचा फोटो समोर घेतो आणि बोलतो की खरोखर आनंदी, 6 वर्ष झाले तुम्ही मला सोडून गेल्या, परंतु मी तुमच्या येण्याची खूप वाट बघितली, परंतु आनंदी तुम्ही आल्या नाही आणि खरोखर आज मी हरलो, असे पण सार्थक या त्या आनंदीच्या फोटोकडे बघत बोलतो. आणि आज मी खूप मोठा निर्णय घेतोय, मी सुखदाशी लग्न करतोय, सुखदा पण खूप चांगली मुलगी आहे, असे पण सार्थक त्या आनंदीच्या फोटोकडे बघत बोलतो. इकडे ही आनंदीसुद्धा आपल्या रूममध्ये येऊन बसलेली असते. आनंदीला सुद्धा सार्थकची खूप आठवण येत असते. आता ह्या लीनाने सुद्धा आनंदीला सांगितलेलं असतं की आता सार्थक सर सुखदाशी लग्न करताय, तेव्हा ही आनंदीसुद्धा त्या सार्थकच्या फोटोकडे बघत बोलते की खरोखर सार्थक सर, माझंसुद्धा तुमच्यावर खूप प्रेम होतं आणि इथून पुढे सुद्धा मी तुमच्यावर खूप प्रेम करेल. फक्त सुखदा आणि तुमचं जे काही लग्न होणार आहे त्याच्या पाठीमागे माझ्यासुद्धा शुभेच्छा असणार आहे, असे पण आनंदी ही या सार्थकच्या फोटोकडे बघत बोलत असते. त्यानंतर इकडे आनंदीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. इकडे असं बघायला मिळतं की आता दहीहंडीचा कार्यक्रम असतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये आनंदीसुद्धा छान तयार होऊन आलेली असते. तेवढ्यामध्ये आता दहीहंडी फोडण्यासाठी जी मुलगी येणार असते ती मुलगी काही आलेली नसते. तेव्हा एक मुलगी शकूला बोलते की आता तर दहीहंडी फोडायची आहे, परंतु दहीहंडी फोडण्यासाठी जी मुलगी येणार होती आता तर ताई ती मुलगी आली नाही, काय करायचं? तेवढ्यामध्ये समोर आनंदी शकूला दिसते. तर शकू बोलते की ताई तू एक काम कर ना, ही दहीहंडी जी फोडायची आहे ना ती तू फोडशील का, असे ही शकू आनंदीला बोलते. तर आनंदी लगेच तयार होते. आनंदी ती दहीहंडी फोडण्यासाठी आता वरती चढते आणि दहीहंडी फोडून झाल्यानंतर आता ही खाली आनंदी उतरत असताना तेवढ्यामध्ये काही मुलींचा तोल जातो आणि ही आनंदी आता खाली पडणार, तर तेवढ्यामध्ये सार्थक तिथे आलेला असतो. सार्थक लगेच आनंदीला आपल्या हातामध्ये अलगद झेलतो. त्यावेळेस आता आनंदीना सुरुवातीला आपल्या डोळ्यावर दोन्ही हात ठेवलेले असतात, परंतु आनंदी जेव्हा आपल्या डोळ्यावरील ते हात बाजूला करते त्यावेळेस सार्थक ह्या आनंदीला दिसतो आणि सार्थकला सुद्धा आनंदी दिसते. आता सार्थक व आनंदी 6 वर्षांमधून अखेर एकमेकांसमोर आलेले असतात. तेव्हा सार्थक या आनंदीला हळूच खाली ठेवतो आणि लगेच मिठी मारतो. आनंदीसुद्धा सार्थकला सार्थक सर असे म्हणत मिठी मारते. शकूला तर खूप आनंद होतो, परंतु सुखदाला खूप वाईट वाटतं, कारण सुखदाला अजूनही माहीत नसतं की ही कल्याणी म्हणजे आनंदीच आहे म्हणून, असे पण या सुखदाला काही माहीत नसतं. तर मित्रांनो, आता सार्थक व आनंदी तर एकमेकांसमोर आलेले आहे. आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.